तू दारू प्यायला आलायस काय बघायला आलायस?
आज काय प्यायची इच्छाच होईना रे.
तू दारूला हावरापणा करणारा माणूस, तू आज असं कसं काय बोलायलायस?
माझं तर ह्या दारूवरनं मनच उडालंय रे.
तुझ्यात एवढं परिवर्तन कसं काय घडलं?
माझ्यासोबत जे घडलं ते कुणासोबतच घडू नये. आज मी मुलगीच्या शाळेत गेलतो.
काल मी तुम्हाला जो अभ्यास दिला होता तो सर्वांनी केलाय का?
नमस्कार सर.
हा, नमस्कार.
आत येऊ का?
हा, या.
मी भाग्यश्रीचा वडील, तुम्ही मला बोलला होता.
हे पहा, 2 दिवसापूर्वी मी आपल्या सर्व मुलांना एक निबंध लिहायला दिला होता. तो वडिलांवरचा निबंध होता, माझे वडील. तर तुमच्या मुलीनं तो निबंध लिहिलेला आहे आणि खूप सुंदर निबंध लिहिलेला आहे, खूप छान निबंध लिहिला आहे. सर्वांच्या पेक्षा जास्त चांगला तिचाच निबंध झालेला आहे. भाग्यश्री, तुझी वही घेऊन ये बरं इकडं. हा, तू आता जा बरं, बस जागेवर. हा, हा बघा निबंध पहा. हा मुलांनो, तुम्ही तुमचा अभ्यास करा बरं.
माझा बाबा सकाळी सकाळी कामाला जातो. कामाला जाताना तो खूप चांगला असतो.
पूनम, डबा भर लवकर, मला वेळ व्हायलाय.
ठेवलाय डबा भरून, संध्याकाळी येताना व्यवस्थित या जरा.
बाबा, येताना संध्याकाळी 2 वह्या घेऊन या.
उत्तम, चल की बाबा कामाला.
आई, मला बाबांविषयी निबंध लिहायचा, ते कसं लिहायचं?
रोज तुझा बाबा काय काय करते तेच लिवायचं.
मला दारू फुल झाल्या.
काय मर्दन्या, जरा घे जरा घे म्हणून सांगतोय तुला दारू, तर तू जास्तच घेतोस. हा झालास का नाही लोड तू आता?
जरा घेतल्यावर मजा येत नाही रे.
तू आता घरला जा, वहिनी तुझी बरोबर मजा करत्या.
तू आता मला घराकडून सोड, मी कुणाला सुद्धा भेट नाही.
मला तुझी भीती वाटाल्या, तू उतर आणि तू घरला जा.
ए भेटऱ्या, हा तुझं घराकडे. ए कशाने खेळायला रे?
गोट्यान खेळाले मामा.
रे गोट्यानं खेळू नका, व्यायाम करा व्यायाम, आणि माझ्यासारखं व्हा.
ए मामाची मजा करूया काय?
अव्वा भाग्यश्री, तुमचा पप्पा दारू फुल पिऊन आल्यात. तुमच्या पप्पाच्या पाठीमागनं सगळी पोरं लागल्यात.
आई.
का घाबरायलास बाळा? मी आहे की, जित्याची खोड मेल्याशिवाय जायत नाही.
अरे मी पिंडका नाही रे, बेवडा आहे, बेवडा. ए पूनम, मला पाणी दे, जेवाय ताट कर.
तुम्हाला सकाळ तर सांगत आलो की पिऊन येऊ नकोसा म्हणून.
ए आवाज कमी, घरचा मालक आहे मी, मी काय बी करेन, ताट कर.
दारू सोड म्हटलं सोडत नाही, पडून दे उपाशी.
मला संध्याकाळी झाल्यावर खूप भीती वाटते. आमचा बाबा कामावरून परत येतो तेव्हा फुल दारू पिऊन येतो. गल्लीतली सर्व मुले मला चिडवतात, माझा बाबा बेवडा बेवडा आहे म्हणून. ती गोष्ट माझ्या खूप जीवाला लागते. बाबा आई सोबत रोज संध्याकाळी भांडण करतो. गणपती बाप्पा, मी तुझ्या पुढे प्रार्थना करते, माझा बाबा दारू सोडावे हीच माझी इच्छा आहे. मी माझ्या बाबांवर खूप प्रेम करते.
तुम्ही राग मानू नका, पण तुम्ही पैसे देऊन विष विकत घेता, त्यामुळे तुमच्या शरीराचंही नुकसान होत आहे. तुमच्या या व्यसनामुळे तुमच्या मुलीवर सुद्धा खूप परिणाम होत आहे. अजून वेळ गेली नाही, वेळ आहे तो पण स्वतःत बदल करून घ्या.
ठीक आहे सर, जातो.
असं झालं, तुझ्यासोबत जे घडले ते माझ्यासोबत बी घडू शकते, म्हणून आजपासून दारू बंद.
दारूची नशा जीवनाची दुर्दशा, दारूवर करा मात, येईल जीवनात सुखाची साथ.